मिल्किंग व्हिडिओ जबरदस्तपणे. चार बकऱ्यांचं जवळपास ते बादलीमध्ये टाकलं आपण ते 4 एक लिटर, 4 किंवा 5 लिटर समजा, 4 धरून चाला. आणि आपल्या कॅटलीमध्ये टाकलं ते 1 लिटर, 5 लिटर. आणि माझ्या हातात ऑलरेडी 1 लिटर दूध आहे, हे एक. आणि अजून एक पावशेरभर दूध निघन, ते पाठील पाजून देऊ किंवा मग अजून पाजलं आपण पाठीला काही. आणि ही जी वंडी बकरी मित्रांनो, 2 नंबर बसलेली, हिचं दूध आलं असेल मित्रांनो आता, पण ते थोड्या टायमानं काढावं लागेल. ती काही आत्ताच काढणार नाही आपण, कारण थोडं एक घंटाभर चारून आणल्या का मग फुल दूध पिणार त्या. बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. 3 GB data लागणार आहे मला, 2 20 मिनिटाचा 25 मिनिटाचा व्हिडिओ बनवा, तर लाईक तेवढं तेवढं पहा फक्त, बाकी like share subscribe comment notification घंटी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.